मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब आदरणीय जिजा यांच्या स्मृती दिनानिमित्त मुख्य कार्यालय तेलगाव, जिल्हा बीड इथं मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती व जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांना कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता सन्मान पुरस्कार देण्यात आला. या अनुषंगानं जालना जिल्ह्यातील लोकनेते, भाजपा नेते, माजी आमदार विलासबापू खरात व यांचे चिरंजीव, भाजपा युवा नेतृत्व, भावी आमदार, युवकांचे आशास्थान विश्वजित विलासराव खरात यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती व जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांना कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी जालना जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीदादा पवार व भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मणराव सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत परमेश्वर सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. लोकनेते, भाजपा नेते, माजी आमदार विलासबापू खरात यांनी कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब आदरणीय जिजा यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करून कर्मवीर एकनाथ आव्हाड आदरणीय जिजा यांच्याविषयी बोलताना मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांशी कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब सहमत राहून दलित, आदिवासी, भटके, विमुक्त, वंचित, उपेक्षित, शेतकरी, भूमिहीन, गायरानधारक, अन्यायग्रस्त यांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात कर्मवीर एकनाथ आव्हाड यांनी लोकशाही मार्गानं शासन दरबारी पाठपुरावा करून न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्यभर काम केले. एक पोतराजांचा मुलगा कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब नावलौकिक म्हणजे भारतात नव्हे तर जागतिक पातळीवर कर्मवीर जिजा यांचं मोठं नाव आहे हे नाकारता येणार नाही. कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब आदरणीय जिजा जेव्हा जालना जिल्ह्यामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असायचे, त्या कार्यक्रमाला माझी प्रमुख उपस्थिती असायची. कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांनी सामाजिक राजकीय केलेले कार्य आजच्या पिढीला त्यांची गरज आहे. जागतिक पातळीवर सामाजिक राजकीय अभ्यासक वैचारिक विचारधारा कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांच्यामध्ये दिसून येते. बोधिसत्व परमपूज्य महामानव घटनापत्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला हक्क व अधिकार केडर कॅम्प व प्रशिक्षणाच्या माध्यमातून कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांनी केलेलं कार्य दिसून येते. अशा जागतिक पातळीवर विचारवंत कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता सन्मान पुरस्कार माझे विश्वासू निकटवर्तीय समर्थक भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती व जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांना मिळाल्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देताना लोकनेते, भाजपा नेते, माजी आमदार विलास बापू खरात, अंबड जिल्हा.